20 रुपये, 20 रुपये. चला, घरगुती पद्धतीने बनवलेली लस्सी कोणता फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. चला, थंडगार लस्सी, लस्सी, लस्सी फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
नाना, गड क्रमांक 24 चा निकाल. 24 मध्ये लढत झाली, त्या लढतीचा क्रमांक 4 वर भुया पैलवान सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली.
या की झालं झालं आता. या की आता इकडे.
उजवीला पळाला साईनाथ भारती, शाहरुख मुजावर आणि भुया पैलवान सातारा यांची नवीन खरेदी बुलट. आणि डावीला पळाला वैभव शेठ पाटील शेनोली आणि थोरात हा?
कुठला चॅनल? Sam Salunkhe. Sam Salunkhe.
सुंदर पळाला, सुंदर गाडी पळवली. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
2.5
16-25 सोडा. महेश ड्रायव्हर आपसिंगकरांनी गाडी पळवली. 16-25. गाड्या सोडा गेले, खाली गाड्या वळले. मैदान मोकळं करावं, गाड्या सोडणार आहे. ओ तिकडे निवांत चालणार गप्पा मारत. या साईडला गाड्या वळलेत. मैदान मोकळं करा. क्रमांक 25 सुटतोय. 1 ला नागठाणे, 2 नाशिक, 3 ला हिंजवडी, 4 नागठाणे, 5 रामगिरी, 4 भरतगावडी आणि 7 ला कडेपूर. हा या मैदानातला गट क्रमांक 25 सुटतो. सोडा गाड्या, सोडा गाड्या सोडा.
ते स्टँड नाही की तेवढं नवं स्टँड आता ते काय गरज आहे?
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली, बुलेटची गाडी आणि सुंदरची गाडी. या बुलेट बैलाचे मालक शुभराज साईनाथ भारती, शाहरुख मुजावर आणि भुया पैलवान यांच्याकडून महेश ड्रायव्हरला ऑनलाईन 500 आणि समालोचन करताना ऑनलाईन 500 देणार. मनपूर्वक धन्यवाद.
एक नंबर तिकडून आहे ना?
या ठिकाणी सुंदर बैलाचे मालक सचिन थोरात नाना नरसिंहपूर या सुंदर बैलाचे मालक यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 300 रुपये इनाम आहे आणि समालोचन करते या ठिकाणी 200 मनापासून धन्यवाद.
ऑटो फिरतोय का? ऑटो फिरतोय. ती दोन्ही चढत आला म्हणजे
गाड्या सुटल्या. गाड्या या मैदानातला 25 सुटला आणि लढत चालू आहे. 25 मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
चल चल.
एक नंबर तासावर प्रेक्षक मागे चला, पब्लिकने गाडी पळते.
ही गाडी आहे ना.
लढत पाहायला मिळते. सुंदर गाडी पळते. नागठाणकरांच्या बावऱ्याची गाडी अतिशय सुंदर आणि हे वर्चस्व. पिंटू गाडी क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून लावली गाडी चंद्रेश्वर प्रसन्न नागठाणे सरदार भरतगाववाडी या गाडीचा एक नंबर विजय आणि मालकाचा चालकाचा अभिनंदन. सुंदर गाडी पळाली. सर्जावरून भरतगाववाडी सुहास जगताप आणि नागठाणकरांचा बावऱ्या पळाला. सुंदर गाडी पळवली अक्षय ड्रायव्हर बनवलीकरांनी. ग्रामपंचायतीचे कर्मचारी 25 नंबर ठाकूर मातीवरती फोन नंबर दाखव. सुधाकर पाळसकर आपण ते घ्यायचे. हा चला 30 वाले गाड्या गाडी क्रमांकला 30 वाले गाड्या मैदानात करा. गाडी 35 वाले गाड्या झुपायला घ्या. अक्षय ड्रायव्हर बनवलीकरांनी आता सुंदर अशी गाडी पळवली भरतगाववाडीकरांची आणि नागठाणकरांची. त्याबद्दल या ठिकाणी अक्षय ड्रायव्हरला 300 रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना 200 मनपूर्वक धन्यवाद. भास्कर कामते बोरगाव आणि इजुनाना या आता ज्या गाडीचे सुट्टी मेकर यांना 200-200 रुपयाचा इनाम आहे, ते त्यांना तुम्हीच द्या. घरचा साज मैदानात आला. दिनेश गावंड उरणबोरी आणि जीवन ड्रायव्हर निनामकरांचा बऱ्याच दिवसानंतर घरचा साज मैदानात आला. डावीला पक्ष आणि उजवीला बल्ली. तर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे स्वतः मालक जीवन ड्रायव्हर निनाम. पलीकडे शिरसवडीकरांचा चंदोर मैदानात आला. परतूरची गाडी आली.
कुठली आहे गाडी? ना ना, कुठली गाडी आहे? होय.
हा जाऊ द्या परतून ना, जाऊ द्या आप्पा, जाऊ द्या पटपट. या ठिकाणी बाळू ड्रायव्हर पांडवे यांना या ठिकाणी विक्रम डाणे यांच्याकडनं 500 रुपयाचं इनाम आहे आणि समालोचकांच्या या ठिकाणी 200 मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी स्वर्गीय रोपसेठ पटेल, त्याचबरोबर या ठिकाणी नाशिक मधून नवीन खरेदी केली नाशिकचा आशिक सर्जा साजेब रोपसेठ पटेल, कोपार खैरारी, नवी मुंबई आणि आबा पैलवान वाघेरी सातारा यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 500 रुपयाचं इनाम आहे. धन्यवाद. सुंदर गाडी मैदानात आली. संचित काका हरपळे फुरसुंगीकरांचा साज मैदानात आला. डावीला सोन्या आणि उजवीला हरण्या. पांडा ड्रायव्हर मारणेवाडीकरांची गाडी आणि इकडे पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकर आले. आणि इकडं निसर्ग बिअर शॉपी तारळीकरांचा शंभू आणि ज्यांच्या जोडीला पुरंदर केसरी पैलवान राहुल हरिश्चंद्र जगताप सासवड यांचा कन्हैया मैदानात आला.